आता माझे झटपट खमंग असे बेसन पोळा तयार आहे. आज मी खमंग असा बेसन पोळा बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी 1 कप इथे बेसन घेतलं आहे, एक मी टोमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तुम्हाला आवश्यक असेल तर घ्या, पण छान लागतो. आणि इथे एक मी बारीक चिरून कांदा घेतला आहे. इथे मी 2 हिरव्या मिरच्या बारीक काटून घेतल्या आहे. इथे धना जिरा पावडर घेतली आहे, थोडासा मी ओवा घेतला आहे, छान चव येते. अर्धा चमचा हळद घेतली आणि अगदी छोटासा चमचा मी खाण्याचा सोडा घालणार आहे. एवढं मला झटपट पोळा बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे. इथे मी पसरट भांडं घेतले, त्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकते छानपैकी. आणि मी कांदा थोडा नरम पडण्यासाठी थोडं पहिल्यांदा मीठ टाकते, कांद्याला टाकते एकदमच मीठ, त्यामुळे कांदा आपला थोडा नरम पडेल, त्यामुळे पोळ्यामध्ये शिजायला पटकन होईल. तर मिक्स करून घेते. त्यातच मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकते, तो पण चांगला मी मिक्स करून घेते छानपैकी. कांद्यामुळे कसं थोडं चांगला कांदा आपला लागेल पण टोमॅटो याला. आणि आता घेतलेले मसाले टाकते. मी धना जिरा पावडर घेतली आहे, इथे खाण्याचा सोडा घेतला आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, पण चांगली पोळी आपली खुसखुशीत होते. इथे हळद घेतली अर्धा चमचा, ओल्या मिरच्या घेतल्या, आवश्यकतेनुसार तुम्ही घेऊ शकतात. मी इथे 4 घेतले छोट्या छोट्या. आणि इथे मी ओवा घेतला. ओवा आपला कसं हातावर आपण थोडंसं हे करून घालायचं, ओव्याला एक चांगली टेस्ट येते म्हणून मी ओवा घालते. तुम्हाला असेल आवश्यकतेनुसार तुम्ही घालू शकता, पण छान टेस्ट येते पोळ्याला आपल्या. आणि ते मी आता हा सगळा मसाला मी चांगला मिक्स करून घेते, म्हणजे चांगला आपला मीठ व्यवस्थित सगळं वस्तूला लागेल. आता मी घेतलेले 1 वाटी बेसन आहे ते टाकते. मिक्स करण्यासाठी आवश्यकतेनुसार मी थोडं थोडं पाणी टाकते आणि मिक्स करून घेते बेसन छानपैकी. पातळसर छान होते, कुरकुरीत होते. घट्टसर पण तुम्ही करू शकता, पण पातळ पण छान होते आपले, म्हणजे खुसखुशीत अगदी होते. छानपैकी मी अशी मिक्स करून घेते. थोडी पाण्याची अजूनही आवश्यकता आहे, थोडं जाडसर झालं आहे म्हणून आपण जवळ असं थोडंसं अजून पाणी टाकूया. आता छानपैकी आपण एवढं पातळ केलंय बघा. आता मी 5 मिनिटासाठी थोडंसं ठेवून देते, त्यामुळे चांगलं आपलं एकजीव होईल. 5 मिनिटासाठी थोडं ठेवून देते. आता माझी 5 मिनिटं झाली आहे, चांगलं एकजीव झालं आहे. आता आपण बेसनचं पोळं करायला घेऊ. तर मी इथे एक पॅन घेतलाय बेसनचं पोळं तयार करण्यासाठी. आता त्यावर मी तेल टाकते. तेल आपलं पूर्ण लागलं पाहिजे.
चांगलं फिरवून घेते, त्यामुळे चारही बाजूला आपलं तेल चांगलं एकजीव होईल. आता आपला कडकडीत तवा तापलाय. आता थोडा बारीक करते मी आणि आपण बेसनचं पोळं करून घेऊया. इथे मी एक चमचा घेतलाय, छान एकजीव झालाय आणि चमच्याच्या साहाय्याने मी पोळा टाकते. आपला जेवढा आकाराचा हवा तेवढा तुम्ही टाकू शकता. तर थोडंसं मी बाजूने पण थोडंसं तेल सोडते. पोळा आपलं चांगलं खमंग एका साईडने भाजेल की दुसऱ्या साईडने पण आपण परतायचं. आपलं एका साईडने चांगलं अगदी भाजलंय बघा. आता आपण दुसऱ्या साईडने पण परतून घेऊया. छानपैकी खरपूस कलर आला एका साईडनं. आता दुसऱ्या साईडनं पण आपण असं चांगलं खरपूस येईपर्यंत, कलर येईपर्यंत भाजून घेऊया. बघा, दुसऱ्या साईडने पण आपलं चांगलं भाजलंय बघा. आता आपण ते काढून घेऊया. छानपैकी तयार झालंय पोळा आपलं बेसनचं. आता दुसरं पण एक मी तुम्हाला दाखवते. हे मी अगोदर काढून घेते. जरा जास्त तेल लागणार. तव्याने हलवूनच मी एक पॅन हलवूनच सर्वत्र तेल लावून घेतलंय. आता आपण हे बनवलेलं सारण आहे पोळासाठी, बेसन पोळासाठी, ते आपण जेवढा आपल्याला आकार हवा तेवढा आपण टाकू शकतो, छोटा मोठा. छान खमंग असे पोळे होते. चपातीबरोबर खायला पण छान लागतात. अगदी भाजी नसेल तर पोळा केला तरी चपाती आपण त्याच्याबरोबर खाऊ शकतात की असंच नाश्त्याबरोबर पण आपण खाऊ शकतात. आपण एका साईडनं आता खरपूस येईपर्यंत आपण वाट बघू आणि थोडंसं तेल सोडू साईडने आणि चांगला खरपूस कलर येईपर्यंत आपण नंतर दुसऱ्या साईडनं परतून घेऊ. बघा, आपलं एका साईडनं चांगलं भाजलंय. आता आपण दुसऱ्या साईडनं पण चांगलं परतून घेऊया. छानपैकी झालंय. आता दुसऱ्या साईडने पण आपला चांगला कलर येईपर्यंत आपण चांगलं भाजून घेऊ. आपण दुसऱ्या साईडनं पण परतून घेऊ. एका साईडनं चांगला कलर आलाय, दुसऱ्या साईडनं पण आपण घेतलंय. बघू आपलं झाले की. बघा, छानपैकी आपले झाले. आता मी ते एका डिशमध्ये काढून घेते. आता माझे झटपट खमंग असे बेसन पोळा तयार आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.